नमस्कार, माझं नाव विजय शांतीलाल शेलार. मी वडेल इथं राहायला आहे. तर माझ्या कमरेच्या एका बाजूला खूप त्रास होत होता. नंतर मग मी डॉक्टरांकडे आलो आणि त्यांनी ट्रीटमेंट एकदम चांगल्या पद्धतीने मला दिली.
खाली वाकायला वगैरे काय वाटत होतं, काय त्रास होता तुम्हाला?
खूप त्रास होत होता खाली वाकायला. आता काहीच प्रॉब्लेम नाही, आता एकदम व्यवस्थित खाली वाकू शकतो.
वाकून दाखवायचं, खाली वाका व्यवस्थित.
असं बसता येत नव्हतं, आता असं बसू शकतो.
अच्छा, कालची कंडिशन ही नव्हती म्हणून आपण काल व्हिडिओज घेतला नाही.
हां.
आज सकाळ, आज सेकंड फॉलोअपला आलात तुम्ही.
हो हो. हां, एकदम व्यवस्थित आहे आता, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे आज दुसराच दिवस आहे तरी मला एवढा फरक आहे.
अच्छा, उपचार कसा वाटला? <laughs> उपचार कसा वाटला?
हां, खूप छान आहे, खूप छान आहे. खूप मेहनत घेतात डॉक्टर.
लोकांनी यायला पाहिजे की नाही?
हो, मग आलेच पाहिजे.
<laughs> काय वाटलं तुम्हाला उपचार बघून?
चांगलं आहे.
बेस्ट.
खूपच.
काल घेऊन आला तर तुम्ही बोलात भाऊ आहे तर आपण केली मेहनत, काही हरकत नाही.
हो हो.
फक्त आता व्यवस्थित हे केलं ना, व्यवस्थित त्याने सगळं संपून जाईल सर,
फरक पडला लवकर.
त्याच्यावर त्रास पण कमी होतो.
है ना? काही टेन्शन नाही. ओके, व्यवस्थित ट्रीटमेंट करू, व्यवस्थित पुढे. ठीक.
Thank you.